या सर्व विद्यार्थ्यांच्या नावाने सुद्धा एक दिवस साजरा केला गेला पाहिजे असं कुठेतरी वाटलंय. आणि योगायोगाने आज 7 नोव्हेंबर, तर म्हणजे आपल्याला कल्पना नाही, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, पुण्यतिथी, संविधान दिन असे वेगवेगळे कार्यक्रम आपण आतापर्यंत साजरे केलेले आहेत. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खरं
ज्या विद्यार्थ्याला वर्गात बसू दिलं जात नव्हतं, त्याच विद्यार्थ्याचा शाळेतील प्रवेश दिवस हा विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जातो.
तो कुठल्या तरी
यालाच म्हणतात कर्तृत्व. सर्वांना विद्यार्थी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
चारों ओर अंधेरा जब था इस संसार में छाया, रोशनी की तब एक किरण ने दुनिया को रोशनाया। पाप जुल्म का आपने ऐसा नाश किया, जड़ से जातिवाद वृक्ष उखाड़ दिया। मानवता पर तुमने जो उपकार किए, पूरी दुनिया के ही कर्म निखार दिए। बाबा साहेब जी तुझको है प्रणाम मेरा, प्रणाम मेरा, प्रणाम मेरा, प्रणाम मेरा, प्रणाम मेरा। बाबा साहेब जी तुझको है प्रणाम मेरा।
आंबेडकर, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवबाराजे, बहुजनांचे महानायक राजर्षी शाहू महाराज, क्रांतीज्योती सावित्रीबाई, शिक्षणाचे आद्य शिक्षणतज्ञ महात्मा ज्योतिराव फुले, माता भीमाई रमाई, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, तमाम समाज परिवर्तन, देश स्वातंत्र्य आणि समाजसेवेसाठी वाहिलेल्या सर्व समाजसेवकांना प्रथमतः त्रिवार अभिवादन.
कुल संसार को गर्व है तुम पे, दिल में है सन्मान। गिन्नी माही पूजे आपको आप।
ते घरी यायचे. जेव्हा संध्याकाळी सर्व बहीण भाऊ एकत्र बसायचे जेवणासाठी, तेव्हा ते त्यांच्या वडिलांना म्हणायचे, बाबा तुम्ही पण आमच्यासोबत जेवण करा. पण बहीण भाऊ जास्त असल्यामुळे, कुटुंब मोठं असल्यामुळे परिस्थिती हालाकीची होती. पण त्यांचे वडील त्यांना एकच सांगायचे, नाही नाही, तुम्ही सर्व जेवून घ्या, मी बघतो. एकदा झालं, दुसऱ्या वेळेस झालं, तिसऱ्या वेळेस झालं, पण पाचव्यांदा काय केलं बाबासाहेब आंबेडकरांनी बघितलं की हे मी रोज म्हणतो आम्ही सगळे बहीण भाऊ सोबत जेवतात, काय कारण आहे? त्यांनी एक लक्ष दिलं, एक दिवशी बघितलं की आपण सर्व जेवतोय. एक दिवशी ते स्वतःच म्हणले, बाबा तुम्ही आमच्या सोबतच जेवा. पण बाबा तेच म्हणाले, नाही तुमचं होऊ द्या. मग बाबासाहेब आंबेडकरांनी राहवलं नाही आणि ते म्हणाले, तुम्ही रोज हेच शब्द बोलता, मी पण तुम्हाला हेच बोलतो की आमच्यासोबत जेवा, तुम्ही हेच बोलता की तुमचं चालू द्या, तुम्ही जेवून घ्या, नंतर बघू. पण बाबा आम्ही सगळे जेवल्यानंतर त्या भाकरीच्या टोपल्यामध्ये काहीच राहत नाही, मग तुम्ही काय खाता? तर त्यांच्या वडिलांनी त्यांना दिलेलं उत्तर ऐका. ते म्हणतात, मी स्वप्न बघितलेलं आहे की तू खूप मोठा व्यक्ती होणार आहेस, खूप मोठा व्यक्ती होशील आणि तू जेव्हा जे ज्ञान प्राशन करशील, जेव्हा तू जे ज्ञान घेशील, जे तू ज्ञान घेणार आहेस त्या ज्ञानाने माझी भूक भागणार आहे, हे लक्षात घे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना अगोदरपासूनच हे डोक्यामध्ये घालण्यात आलेलं आहे.
बाबासाहेब आंबेडकर जीवनभर हे विद्यार्थी होते आणि त्यांचं पहिलं पाऊल 7 सप्टेंबर 1900 साली साताऱ्याच्या बोलता नाही, 7 नोव्हेंबर काय बोललो मी? 7 सप्टेंबर बोललो का? ठीक आहे, ते 7 सप्टेंबर ते दुसरं लिहित होतो.